हॅलो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? मी दीपाली तुमचं खूप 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 स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मी बघा हा बेसनचा ढोकळा बनवलेला आहे. रेसिपी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. त्याच्या पहिलं मी तुम्हाला ढोकळा दाखवला आहे, किती छान त्याच्यामध्ये हलका फुलका आपला ढोकळा झालेला आहे आणि आतमध्ये बघा किती मस्त असे आहेत ना बल बबल्स आलेले आहेत. तर इकडे मी स्टार्टिंग केलेली आहे. तर पहिल्यांदा बघा गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण ह्यावरती आपण ढोकळा बनवणार आहोत. आणि इकडे बघा मी हे केकचं भांडं घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये केक बनतो ते, आणि त्याच्यामध्ये मी ढोकळा सेट करून ठेवणार आहे. तर चला साहित्य करूया. एका साईडला आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे वाफेसाठी, वाफेवर करायचं आहे म्हणून. आणि इकडे बघा आपला बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आता दोन वाटी मी आहे ना ह्या छोट्या छोट्या वाट्या दोन आहेत ना भरून बेसन घेतलेलं आहे. तुम्ही हे बेसन बाहेरचं विकत घेतलं तर मग एकदा चाळून घ्या, कारण आतमध्ये गुटळ्या नाही झाल्या पाहिजेत त्याच्यामुळे. तर हे मी पहिलंच चाळलेलं आहे, त्याच्यामुळे हे मला परत चाळायची गरज नाही. तुम्ही जेव्हाही घेणार तेव्हा चाळून घ्या आणि म्हणजे हलका होतो आपला ढोकळा छान असा. त्याच्यानंतर ह्या वाटीने घेते, तुम्ही मेजरिंग कपचा उपयोग करू शकता. थोडीशी मी हळद टाकले, अगदी चिमूटभर हळद टाकलेली आहे, जास्त घालायची नाही आहे. आपण जर जास्त घातली की त्यामध्ये नंतर लाल लाल स्पॉट्स दिसतात, लाल लाल असे डाग दिसतात ढोकळ्यावरती. इकडे मी दोन चमचे साखर घातलेली आहे. हा एक चमचा आणि अजून थोडी मी घालते, म्हणजे बरोबर दोन चमचे साखर होऊन जाईल आपल्या ढोकळ्यामध्ये. त्याच्यानंतर मी त्यामध्ये आता घालणार आहे पाणी, पाणी मीठ, मीठ घालणार आहे पहिल्यांदा. तर चवीपुरतं आपलं मीठ घेणार आहे मी आणि एकजीव करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर आपण पाणी, मी जसं मी तुम्हाला सांगितलं की वाटीच्या प्रमाणातच मी घेणार आहे पाणी. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता, पण प्रत्येक वाटीला एक छो एक चमचा असा साखर जर तुम्ही घेतला तर एकदम परफेक्ट बनतो. इथे मी बघा पहिल्यांदा एक पूर्ण वाटी पाणी घातलेलं आहे, कारण दोन वाट्या आपला बेसन आहे, तर एक वाटी पहिला घातलेलं आहे आणि अर्धी वाटी मी पाणी बाजूला काढलेलं आहे, म्हणजे दीड वाटी पाणी. हां, तर मग दीड वाटीसाठी पहिलं एक वाटी पाणी जे आपण घातलेलं आहे ते आपण एकजीव करून घेऊया. आपण बघूया किती बसतंय पाणी ह्या ढोकळ्याच्या पिठामध्ये, पण जास्तीत जास्त आपल्याला आहे ना दीड वाटीच पाणी लागणार आहे, त्याच्यावरती घालू नका, खूप पातळ करायचं नाही आहे. दीड वाटीवरती एक दोन चमचे लागेल, जास्तीच लागलं तर, पण जास्त पातळ करायचं नाही आणि गच्च भरून घ्यायचं नाही पीठ. नॉर्मल जसं आपण घेतो तसं घ्या, म्हणजे बरोबर हे एक अंदाज होतो. आणि मस्त असं बघा हलवून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने हलवायचं आहे.
अजिबात उलटं फुलटं हलवायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपला ढोकळा फार हलका होतो आणि एकदम मस्त जाळी सुटते आतमध्ये. तर हे बघा, एकाच दिशेने मी जसं दाखवलं आहे तसंच तुम्ही करा. आणि बघा इकडे माझं पाणी मी थोडं थोडं घालते, पूर्ण मी दीड वाटी पण पाणी जे होतं ते लास्टची अर्धी वाटी एकदम घातलेलं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो आपल्याला किती पाहिजे किती नाही त्याचं. तर असंच आता दोन मिनटं मी हलवून घेणार आहे. आणि एका साईडला आपलं जे टीन आहे तो पण आपल्याला रेडी करायचं आहे. टीन म्हणजे त्याला तेल लावून घ्यायचं आहे त्या ढोकळ्याच्या डब्याला. तुमच्याकडे जर असा केकचा टीन नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बा पण घेऊ शकता. ओके. आणि आता बघा आपलं हे झालेलं आहे, मी एकजीव केलेलं आहे. पाणी माझं दीड वाटी मी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी ला तेल घालणार आहे अंदाजाने. जसं मी तुम्हाला सांगितलं की एक वाटीला एक चमचा, तसंच तेल पण आपल्याला सेम तसंच घालायचं आहे. आणि जे आता मी दाखवलं ते आहे निंबू फूल, ह्याला सायट्रिक ॲसिड पण बोलतात. आणि हे इझिली एकदम बाजारात आपल्याला भेटलं जातं, मार्केटमध्ये भेटतं आहे, त्याबरोबर किराणाच्या दुकानामध्ये पण भेटतं. सायट्रिक ॲसिड बोलू शकता, नाही तर निंबू फूल बोलू शकता. या दोन गोष्टी. आणि हा आहे ना एक चमचा घ्यायचा आहे. तर हा आपला जसा आपण पोह्यांचा चमचा असतो ना तो एक चमचा घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तेल आणि सायट्रिक ॲसिड पण आपलं मिक्स झालेलं आहे निंबू फूल. आता बघा मी दाखवलं तुम्हाला किती पातळ पाहिजे. इथे आता तेल तेल लावून घेऊया पहिल्यांदा टीनला, जसं मी मगाशी सांगितलं तसं की टी तेल लावलं की कसं आपला ढोकळा इझिली बाहेर येतो आणि मस्त फुलला पण जातो. तर इकडे बघा मी तेल लावून घेते आता ह्याला. आणि लगेचच आपल्याला आहे ना पुढे प्रोसेस करायचं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. चला मी एकदा तुम्हाला परत एकदा सांगते मी काय काय घातलेलं होतं. पहिल्यांदा मी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी साखर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, चिमूटभर हळद घातलेली आहे. ते एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल आणि लास्टला मी आहे ना निंबू फूल घातलेलं आहे. आणि अजून एक वस्तू आपल्याला घालायची आहे तो म्हणजे खाण्याचा सोडा. तर जेव्हा आपण टीन कंप्लीट केलेलं आहे आणि आपलं खूप पाणी पण बघायचं आहे गरम झालेलं आहे की नाही, आणि त्यानंतर तुम्ही आहे ना त्याच्यामध्ये त्या बॅटरमध्ये तुम्ही खायचा सोडा घालायचा आहे. इकडे बघा मी साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला ना पूर्ण ढोकळा झाल्यानंतर यूज करायचं आहे, हे आता नाही. तर हे बघा मी साखर भिजवून ठेवलेली आहे, वाटीमध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे, म्हणजे कसं आपला ढोकळा बनेस्तोपर्यंत साखर पण विरघळून जाईल पाण्यामध्ये. तर इकडे बघा आता मी घालणार आहे ह्यामध्ये खाण्याचा सोडा आणि जे आपले निंबू फुल सायट्रिक ॲसिड टाकलेलं ते पण पूर्ण विरघळलेलं होतं आपल्या ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये. इकडे मग इकडे बघा मी अर्धा चमचा आहे ना खाण्याचा सोडा घातलेला आहे. फार फार नाही घालायचं आहे, नाहीतर मग आपल्या घशाकडे खूप असं जळजळ होते, त्याच्यामुळे अर्धा चमचा इनफ आहे. आणि नवीन म्हणजे चांगला घालायचा आहे, जुना वगैरे घालायचा नाही. जुना घातला तर मग तो चांगला फुलत नाही. तर इथे बघा दोन मिनटाच्या दोन सेकंदाच्या आतमध्ये ना आपला ढोकळा बघा फुललेला दिसतोय तुम्हाला, पीठ ते डबल झालेलं आहे. आता पटकन आपल्याला ना त्या टीनमध्ये काढायचं आहे. ही गोष्ट अगदी पटापट करायची आहे. तुम्ही जर थांबले तर मग तो परत चांगला आहे ना फुगणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ही गोष्ट फटाफट करायची आहे. आणि आता मी पूर्ण सगळं पीठ घेते काढून आणि त्याच्यासाठी मी हा स्पॅच्युला स्पॅच्युला स्पेशल वापरते आहे. तुमच्याकडे जर असं नसेल तर तुम्ही नॉर्मली तुमच्या चमच्याने वगैरे काढून घ्या. आणि फटाफट आता आपल्याला ना ह्याला दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेच हवा राहणार नाही आहे आणि आपला सगळ्या बाजूने ढोकळा छान मस्त फुलेल असा. तर एवढं झालेलं आहे प्रोसेस. आता फटाफट मी आहे ना त्याला आपटून घेऊया आपण छान असा डब्बा तो, म्हणजे कसं हवा पास होईल त्यातनं आणि एकजीव होईल, एकसारखं होईल पूर्ण. आणि लगेच गरम आहे ना पाण्याच्या वरती आपण ठेवून देऊया वाफेसाठी आणि वाफ घ्यायची आहे आपल्याला. आणि ह्याच्यावरती काहीच करायचं नाही ना आपल्याला, तेल वगैरे काहीच घालायचं नाही, असंच ठेवून द्यायचं आहे. ओके, तर चला मी आता गरम करून घेते. आणि एका साईडला आपला ढोकळा बघा वाफ चालू आहे, वरती मी ठेवलेला आहे. आणि इकडे बघा मी आता फोडणी करणार आहे. तर फोडणी नॉर्मल करणार आहोत आपण, मोहरी, कढीपत्ताची आणि मिरचीची. मिरची तुम्हाला पाहिजे तर करू शकता, नाही तर मोहरी आणि कढीपत्ता हे मस्ट आहे. तर ह्याची फोडणी करून घेऊया आपण. तर इकडे मी फोडणी पात्र गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे मी, एक चमचाभर तेल घालणार आहे, छोटा चमचा. त्यानंतर त्याच्यामध्ये तेल जसं आपलं गरम झालं की आहे ना मी त्यामध्ये थोडंसं आहे ना मोहरी घालणार आहे आणि कढीपत्ता. जशी नॉर्मली तुम्ही ह्याच्यामध्ये तीळ घालू शकता आवडीनुसार तुमच्या, पण मी साधंच केलेलं आहे फोडणी की मोहरी आणि कढीपत्ता, मिरची वगैरे घालू शकता तुम्ही. तर इथे बघा मी आता मोहरी मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे गॅस बंद करून. तर मी ते कढीपत्ता घातलेला आहे. छान कढीपत्ता कडक झाला की गॅस बंद करणार आहे. तर आणि आपल्या आता फोडणी पण रेडी झालेली आहे. आपला ढोकळा पण आता मी बंद केलेला आहे आणि मला ढोकळा शिजवायला कमीत कमी पंधरा मिनटं लागलेली आहेत. तर हे बघा छान असा ढोकळा पण शिजलेला आहे. चेक कसा करायचं तर आपल्याला सुरी घालून बघायची आहे मधल्यामध्ये, आणि तुम्ही बघू शकता बबल आलेले किती सुंदर. तर बघा कुठेच सुरीला लागलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपला ढोकळा अगदी परफेक्ट झालेला आहे. आणि बाजूने बघा थोड्या कडा पण सोडलेल्या आहेत ढोकळ्याने. हे गरम पाणी आणि हे बघा तुम्ही बघू शकता मी आहे ना थोडंसं आहे ना निंबू फूल म्हणजे सायट्रिक ॲसिड आहे ना अगदी दोन ते तीन आहे ना त्या टोपामध्ये टाकलेले होते खडे, त्याच्यामुळे आपला टोप बघा काळा नाही झाला गरम पाण्याचा. तर अशा काही ट्रिक आहेत छोट्या मोठ्या, त्या पण तुमच्यावर शेअर करते. तर इकडे बघा मी आता गरम आहे ढोकळा पण बाजूने कडा सुटलेले आहेत, त्याच्यामुळे म्हटलं थोडा अजून थांबूया, पाच मिनटं थांबायचं आपण आहे, जास्त घाई नाही करायची आहे. इथे पाच मिनटं मी थांबते आणि ढोकळा बघते थंड क झाला आहे की नाही.
आणि झालेला आहे. आपण आता प्लेटमध्ये ना उलटा करून घेऊया. अगदी दोन सेकंदाच्या आतमध्ये तो खाली पडतो. जर परफेक्ट ढोकळा पाणी वगैरे झालं असेल तर ढोकळा आरामशीर त्या ह्याच्यातनं निघून जातो. आणि बघा किती मस्त झालं आहे ना, अजिबात कुठे लागलेला नाही आहे. मस्त असं जाळी तुम्हाला पाठच्या साईडने पण दिसू दिसू शकते किती थरी आलेली आहे. म्हणजे एवढा हलका मस्त झालेला होता आपला ढोकळा. आता मी त्याला उलटं केलेलं आहे आणि आता बघा कसा पण उचलून आपण ठेवू शकतो. आता मी बारीक बारीक आहेत ना डायमंड शेपमधले आहेत ना शेप करणार आहे. आज थोडे वेगळे केलेले आहेत, चौकोन केलेले नाहीत, नॉर्मल डायमंड शेपमध्ये केलेले आहेत. तर चला तसे करते. छोटे छोटे केलेत म्हणजे मुलांना डब्याला टिफिनला वगैरे द्यायला बरं पडेल. खूप मोठा केला तर मग तो खायला थोडा जड पडतो. छोटे छोटे केले तर मुलांना पण थोडे बरे वाटतात, म्हणून असं शेप केलेला आहे. तर चला ढोकळा पण आपला रेडी झालेला आहे. आपलं साखर पाणी पण आपलं रेडी झालेलं आहे आणि फोडणी तर आपली झालेलीच आहे. तर पटापट आता ढोकळा कापून घेते आणि त्याच्यावरती आता मी फोडणी टाकते आणि पटकन पाणी पण ग घालून घेते. पाणी पण घालताना आहे ना एक हातमधला ढोकळ्याचं आहे ना पीस आपल्याला उचलायचं आहे, म्हणजे तिकडे पाणी घातलं की सगळीकडे बरोबर जातं. तर चला चवीपुरतं आपला मीठ वगैरे आपलं सगळं बरोबर आहे, एकदा चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्त असा ढोकळा तुम्हाला दाखवते बघा किती मस्त झालेला आहे, कसा वाटतोय एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी सांगा मला नक्की तुम्हाला आवडली की नाही. दोन्ही साईडने दाखवते, पूर्ण भ अख्खा सब ढोकळा आपला आहे ना फुललेला आहे, जसा बाहेर बाजारात भेटतो सेम तसाच. तर चला मस्त असा ढोकळा रेडी झालेला आहे. आता पटकन पहिल्यांदा आहे ना आपण पाणी घालून घेऊया आणि त्याच्यानंतर फोडणी घालून घेऊया. तर पाणी बघा, हे साखरेचं पाणी ह्याच्यासाठीच यूज करायचं आहे की आपला जसा हॉटेलमध्ये भेटतो ना थोडासा ओलसर असतो तो ढोकळा, ह्याच्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. आणि मस्त असं ढोकळा रेडी झालेला आहे आपला. कसा वाटतोय मला नक्की सांगा, एकदा करून बघा ही रेसिपी. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं आहे की वाटीचं प्रमाण हे योग्य आहे, सगळ्यांकडे मेजरिंग कप्स नसतात म्हणून मी वाटीचं प्रमाण दिलेलं आहे आणि चमच्याचं वाटीचं. आणि तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असतील तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगेल की काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे. हां, आणि सायट्रिक ॲसिड म्हणजेच निंबू फूल आहे, हे तुम्हाला इझिली बाजारामध्ये भेटून जाईल खूप कमी पैशांमध्ये. आणि खाण्याचा सोडा हमेशा वापरताना कधीही फ्रेश वापरा, म्हणजे खूप छान रिझल्टला येतात. म्हणजे असं ढोकळ्याचे जुना वापरला तर मग तो कितीही घातला तरी लागत नाही आणि कधीही जास्त घालायचं नाही. जास्त घातला की तुम्हाला तो ढोकळा घशाकडे लागतो, तिखट लागतं आपल्याला घशाकडे. आणि ते बघा आता मी एक ढोकळ्याचा पीस काढलेला आहे आणि त्या त्या ठिकाणी आता आपल्याला जे राहिलेलं पाणी होतं आपलं गोड साखरेचं ते घालणार आहे, म्हणजे ते पूर्ण खाली ढोकळ्याला सगळीकडे लागेल. आणि बघा सगळं पाणी कसं शोषलं जातं, कारण आपल्याकडे जाळी झालेली होती ढोकळ्यामध्ये, तर पूर्ण पाणी ते तिकडे गेलेलं आहे.
तर चला, कसं वाटतंय सांगा. उद्या भेटते नवीन व्हिडिओबरोबर. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> परत भेटते नवीनच व्हिडिओबरोबर, नवीन व्हिडिओ नवीन गोष्टी. चला बाय.